तुमची प्रशासनाकडे काय विनंती आहे, काय मागणी आहे तुमची?
काय नाही, मी जनावर माझे वाहून गेले. किती जनावर, पंचवीस तीस जनावर वाहून गेले. सरकारने याच्यावर ऑब्जेक्शन घ्यावं. माझ्यावर पहिलेच कसं आहे, मी माझं पोटच आहे या जनावरावर, मेंढ मेंढ मेंढरावरच माझं पोट आहे. म्हणून मी सरकारला विनंती करतो की याच्यावर तात्काळ याच्याने ही करून मला नुकसान भरपाई मागणी द्यावं. मला माझे पोटच याच्यावर, माझी मुलगी डिलिव्हरीला आलेली आहे. म्हणून मी कर्ज काढून ही केले, या जनावरासाठी मी हे करतो आणि जनावरावर माझं पोट वागतो, परपंचा वागतो. चार लेकरं आहेत माझ्या पोटाला. मी कसं करू की काय करू की मला काय करणार नाही. सरकार जर ऑब्जेक्शन नाही गेलं तर शेवटी मला आत्महत्याचा पर्याय नाही दुसरा. कसंही करावं ही मला काहीच कळणार नाही. कुठलेच शोषण झाले काय. माझी जनावरं पस्तीस तीस चाळीस जनावर गेले आणि गेले. काही बी हिशोब लागणार तर तात्काळ याच्याने सरकारने, सरकारला माझी विनंती आहे की असं.
अ, साधारणपणे मराठवाडासह धाराशिव जिल्ह्यात अ, जवळपास गेले पंधरा दिवस मोठा मुसळधार पाऊस पडत आहे. आसमानी संकट या ठिकाणी अ, आहे. पण अ, काल मोठ्या प्रमाणात अणदूर तालुका तुळजापूरमध्ये अ, मोठा पाऊस झाला. काल साधारण पाच वाजल्यापासून मोठा पाऊस होता आणि मेंढपाळ बांधव ज्यांचा उदरनिर्वाह मेंढपाळावर आहे असे आमचे सिद्धू घोडके यांनी मेंढरं राखत असताना, मोठा पाऊस चालू असताना मेंढरं घेऊन वाड्याकडे जात असताना अ, मोठ्या पाऊस आला व पाण्यात काही त्यांचे मेंढरं गेले व त्या अ, त्या ठिकाणी भरपूर मेंढराच्या दगावलेत व वाणी वाहून गेलेत. अशा परिस्थितीत अ, माझी प्रशासनाला ही विनंती आहे की त्यांना आर्थिक सहाय्य देऊन अ, होईल तेवढी मदत करावी, कारण यांचा नि- उदरनिर्वाह याच गोष्टीवर आहे आणि जवळपास अ, एक त्यांना चांगली मदत आपल्याकडनं करता येईल हीच मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो.